भारतीय स्नूकरपटू उतरतायत एका महत्वाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आणि आपल्या इंडियन टीमचं नेतृत्व करतोय भारताचा दिग्गज snooker player पंकज अडवाणी. हॅलो, मी दिव्या. चला जाणून घेऊया या स्पर्धेबद्दल आणि यासाठीच्या भारतीय संघाबद्दल. तर मित्रांनो, ही स्पर्धा म्हणजे वर्ल्ड 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिप. भारताचा अनुभवी आणि स्टार स्नूकरपटू पंकज अडवाणी पुन्हा एकदा भारताचं प्रतिनिधित्व करत वर्ल्ड 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये उतरतोय. ही स्पर्धा सुरू होतीये बहरेनच्या मनामा शहरात. पंकज अडवाणी हा यापूर्वी 3 वेळा जागतिक स्पर्धेचा विजेता राहिलेला आहे, त्यामुळे ऑफकोर्स यंदाही त्याच्याकडून चाहत्यांच्या खूप अपेक्षा आहेत. नुकत्याच पार पडलेल्या एशियन टीम स्नूकर चॅम्पियनशिपमध्येही कोलंबोमध्ये त्याने भारतीय संघाचं नेतृत्व करत सुवर्णपदक जिंकवून दिलं होतं आणि या विजयामुळेच त्याला वर्ल्ड 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिप सारख्या आणखी एका जागतिक स्पर्धेसाठी वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आहे. अडवाणीसोबतच ब्रिजेश दमाणी आणि आदित्य मेहता या दोन अनुभवी खेळाडूंनाही वाईल्ड कार्डमधून संधी मिळाली आहे. आणि मित्रांनो, हे तिघेही भारताच्या स्नूकर क्षेत्रात मोठं योगदान देणारे खेळाडू आहेत. याशिवाय भारताकडून खेळणार आहे कमल चावला. हा भारतीय खेळाडू सुद्धा टीमसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या स्पर्धेचा तो सगळ्यात रिसेंट म्हणजेच 2024चा विजेता आहे. तसेच मलकित सिंग, पुष्पेंद्र सिंग आणि पारस गुप्ता हे दमदार खेळाडूही या स्पर्धेत भाग घेतात. त्यामुळे आता भारताचं पारडं या स्पर्धेत जड आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला चांगलाच दबदबा आहे. सो अशी ही भारताची टीम एकूण 7 खेळाडूंसोबत रेडी आहे वर्ल्ड 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये खेळण्यासाठी. या स्पर्धेबद्दल सांगायचं तर 6 रेड स्नूकर हा फॉर्मॅट पारंपरिक स्नूकरच्या तुलनेत जास्त वेगवान आणि बऱ्याचदा अनपेक्षित असा असतो. यामध्ये रेड बॉल्स कमी असतात, ज्यामुळे सामन्याची स्पीड वाढते आणि अगदी छोट्या छोट्या चुका सुद्धा मॅचचा रिझल्ट टोटली बदलून टाकू शकतात. स्वतः आपला स्नूकरपटू पंकज अडवाणी सुद्धा सांगतो की हा फॉर्मॅट म्हणजे 10 ओव्हरच्या क्रिकेट सामन्यासारखा आहे, इथे एका क्षणात सामना फिरू शकतो. स्पर्धेपूर्वी बोलताना पंकजने असंही सांगितलं की सध्या त्याचा स्नूकरमध्ये फोकस जास्त असून त्याची ब्रेक बिल्डिंग आणि सातत्यपूर्ण कामगिरी हा त्याच्या स्ट्रेंथ्स आहेत. हा पण या स्पर्धेत जगभरातून काही आघाडीचे खेळाडू सुद्धा सहभागी होत आहेत, त्यामुळे भारतासाठी ही स्पर्धा सोपी नाहीये. पण हे नक्की आहे की अनुभवी खेळाडू आणि चांगला फॉर्म यामुळे भारतीय संघाकडून आशा सगळ्यात जास्त आहेत. आता संपूर्ण देशाचं लक्ष या खेळाडूंवर आहे. सो या वर्ल्ड 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिपसाठी पंकज अडवाणी आणि आपला भारतीय संघ यांना बेस्ट विशेस. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला. Thank you.